अरे बाबा, थंडी लागते रे बाबा खूप. आम्ही आता कुत्रा लावणार आहोत. कुत्रा म्हणजे Sound आहे आणि तो अशा प्रकारे लावतात शेतकरी गावी.
जंगली प्राण्यांचं रक्षण, जंगली प्राण्यांपासून
जंगली प्राणी म्हणजे डुक्कर, बिबटे पण आहेत ना इकडे,
आहेत ना, कधी मध्ये येते.
बिबटे पण आहेत. तर त्या सगळ्यांपासून रक्षण करण्यासाठी हे बघा एवढा मोठा रात्रीच्या वेळेला अंदाजे 2:30 वाजलेले आहेत रात्रीच्या. तर आता चाललो होतो रानामध्ये. हे बघा आमचा माणूस दुसरा भेळ घेऊन आला आमच्यासाठी, रात्रीची भेळ खायला. हे बघा, तो बघा एक पुढे, तो गणेश लहान मामांचा मुलगा आणि हा मोठ्या मामांचा मुलगा अजय. आता इथे कुत्रा लावण्याचं चालू आहे. याची बॅटरी किती वेळ असते?
काय
बॅटरी
6-7 तास चालती.
6-7 तास याची बॅटरी चालते. आता बघा, हे बघा कुत्रा भुंकत आहे. हे शेती बघू शकताय, बांधतोय तो. अजून आहे का काही Sound?
आहेत ना,
Sound आपण ऐका. ओके, आणि अजून हे ॲम्ब्युलन्स.
हा.
ओके, चेंज कर. हां, बघा आता त्याचं रक्षण करण्यासाठी. चला आता बसूयात.
काहीतरी बिबटे
हे बघू शकतात मित्रांनो, ही तार म्हणजे इलेक्ट्रिक तार आहे, याच्यातून करंट सोडलेला आहे आणि हे सर्व रक्षण होण्यासाठी जनावर. हा बघा हुरड्या पार्टीची तयारी आहे का त्याच्यात?
आहे ना,
हा, घे. हुरडा पार्टी करायची मस्तपैकी, मजा आहे आज रात्रीच्याला. एकच
अजून घेऊ ना आपण Video दाखवायला.
ओके घे ना. हा हे बघा.